नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. महम्मद मेमन यांच्या निवासस्थानी खासदार सुनील तटकरेंनी कार्यकर्त्यांना सदिच्छा भेट दिली. सदिच्छा भेटीत कार्यकर्त्यांच्या अडचणी आणि मागणी केलेल्या विकास कामांना तटकरेंनी हिरवा सिग्नल दिलाय. याचाच आढावा घेतलाय बोर्लीपंचतन येथील आमचे प्रतिनिधी उदय कळस यांनी. बोर्लीपंचतन येथील एस टी शेडचे खासदार सुनील तटकरेंच्या हस्ते मान्यवरांच्या उपस्थितीत नामफलकाचं अनावरण करून श्रीफळ वाढवून उद्घाटन करण्यात आलं. तटकरे यांनी धावत्या दौऱ्यामध्ये बोर्लीपंचतन गटात कोंडे पंचतन, बोर्लीपंचतन, एस टी शेड आणि दिघी येथील ग्रामपंचायत कार्यालय अशा विविध विकास कामांचं उद्घाटन केलं. या धावत्या भेटीत खासदारांनी कार्यकर्त्यांना सदिच्छा भेटीच्या वेळी कार्यकर्त्यांनी मागणी केलेल्या विकास कामाची पूर्तता करण्याचं आश्वासन दिलं. कोरोना काळात उद्ध्वस्त झालेले एस टी स्टँड आज एक तात्पुरत्या स्वरूपात अपुऱ्या सोयींनी उभं आहे. बोर्लीपंचतन एस टी स्टँड हे सुसज्ज स्वरूपात उभं राहावं हे ग्रामस्थांचं स्वप्नही होतं. कोरोना काळात उद्ध्वस्त झाल्यानंतर ते उभं राहण्यासाठी जनतेची आणि पत्रकारांची तगमग होती. मंत्री अदिती तटकरे यांनी दिलेला सात लाख रुपयांचा निधी आणि उभी राहिलेली अपुऱ्या सुविधांची एस टी शेड यामुळे तर ग्रामस्थांमध्ये अनेक प्रश्नांची खलबतं सुरू आहेत. अशाच काही महत्त्वाच्या बातम्यांचा आढावा घेण्यासाठी फॉलो, सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलला. नमस्कार.